त्या कायद्याचा गैरवापर केला जाऊ नये. म्हणजे महिला दिनाच्या शुभेच्छा देते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माता रमाई महिला बचत गट या अंतर्गत आज आपल्या कराड नगरीमध्ये सर्व क्षेत्रातील महिलांचा सन्मान होत आहे. एकही क्षेत्र याच्यामध्ये त्यांनी ठेवलेलं नाही. सामाजिक, वैद्यकीय, अभियांत्रिकी, खेळाडू या सर्व महिलांचा इथं सत्कार होतो आहे. आणि या सत्कारामध्ये मी त्या असणाऱ्या पूर्ण कार्यक्रमाचा एक सुवर्ण असणारा साक्षीदार म्हणून या ठिकाणी आज आलेली आहे. मला फार मोठा अभिमान वाटतो, कराड नगरीतल्या सर्व महिला इथं या प्रसंगी उपस्थित आहेत. सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्त्री कुठल्याही क्षेत्रात कमी नाही हे आजच्या कार्यक्रमाने दाखवून दिलेलं आहे. स्त्री म्हणजेच मातृत्व, स्त्री म्हणजेच कर्तृत्व, स्त्री म्हणजेच नेतृत्व आणि स्त्री म्हणजे वक्तृत्व सुद्धा. आणि या सगळ्या अंगांचा विचार करता आज सर्व महिलांचा कराड नगरीमध्ये सत्कार होत असताना आपणही सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेला आहात. आणि अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर आपला हा कार्यक्रम होत असताना मला मनापासून अभिमान वाटतो. आणि ही देण जी आहे ती केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. हिंदू कोड बिल आपण जाणतो, हिंदू कोड बिलामध्ये जे जे अधिकार दिलेले आहेत ते सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ आणि केवळ सर्व जाती धर्माच्या महिलांसाठी दिलेले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा सर्व महिलांना आज जो महिला दिन आहे त्या महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.